सकाळपासून भोंगे चालू आहेत. आता नवीन एक भोंगा चाललाय. राज्यात कायदा सुव्यवस्था शिल्लक आहे की नाही विचारतोय कोण? अरे, ज्यांनी मनसुख हिरेनला दिवसा ढवळ्यात खडीत फेकलं, ज्याचा राजकारणाशी संबंध नव्हता, ज्यांनी दिवसा ढवळ्या जिलेटिनच्या कांड्या, बॉम्ब एका प्रसिद्ध उद्योगपतीच्या घराच्या पुढे ठेवल्या, ज्यांनी दिवसा ढवळ्या सुशांत सिंग राजपूतचा खून केला, ज्यांनी दिशा सालियनला मारलं, ती लोक आज आम्हाला कायदा सुव्यवस्था शिकवायला लागले. शोकांतिका, ते दिवस ते विसरायला लागले. अरे, आत्ता कायदा सुव्यवस्था चांगली आहे, प्रत्येक माणसं सुखी समाधानी आहे. मगाशीच आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची मुलाखत बाहेर आली आहे. जिथं जिथं आंदोलनं झाली, ज्या ज्या ठिकाणी अनरेस्ट तयार होतोय त्या.